साकोली लाखनी तालुका खरेदी विक्री सहकार संस्था निवडणूक संपन्न, आज निकाल जाहीर. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बातमी निवडणुकीच्या अनुषंगाने आहे. लाखनी साकोली खरेदी विक्री सहकारी संस्थेची निवडणूक लाखनी आणि साकोली येथील दोन केंद्रावर संपन्न झाली.
11 मेला
आज निकाल जाहीर करण्यात आला असून काँग्रेस समर्थित परिवर्तन पॅनलचा 12-3 असा दणदणीत विजय झालेला आहे.
12 मेला
सत्तारूढ पॅनलला केवळ संस्था गटातील केवळ 3 जागांवर विजय मिळविता आला. निवडणूक निर्णय अधिकारी प्रशांत कडू यांनी हा निकाल जाहीर केला.
सभासद प्रतिनिधी गट, नंतर महिला राखीव गट, अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी गट, इतर मागासवर्गीय गट, त्यानंतर भटक्या जाती जमाती विशेष मागासवर्ग गट, त्याच्यानंतर सेवा सहकारी संस्था प्रतिनिधी गट अशा गटामध्ये निवडणूक घेण्यात आलेली होती. त्यामध्ये आज मतमोजणी करण्यात आलेली आहे. तर त्यांना प्रत्येकी मिळालेली मते मी या ठिकाणी घोषित करत आहे. वैयक्तिक सभासद प्रतिनिधी गट यामध्ये मिळालेली मते कापसे जगन्नाथ सखाराम 886, कापगते राजकुमार रामचंद्र 464, खेडीकर घनश्याम दामोदर बापू 540, गिरीपुंजे ईश्वर दत्त नारायण 920, गिरीपुंजे लीलाधर शंकर 527, झलके नरेंद्र दलपत 842, फेंडरकर जयकृष्ण श्रीराम 946, बोयणे मनीराम वारलूजी 517, भेंडारकर मार्कंड गणपत 841, वाघाये मदन भिवाजी 541, समरीत खेमराज मनीराम 831, सेलोकर केशव धाडू 499 असे एकूण 12 उमेदवार या ठिकाणी उभे होते. त्यानंतर दुसरा गट आहे महिला राखीव गट, त्यामध्ये आहे त्यानंतर दुसरा गट आहे महिला राखीव गट, निर्वाण देवकाबाई पिसाराम 570 मते, पडोळे रजनी रमेश 576 मते, बोरकर अनिता टेकराम 890 मते, भिवगडे अश्विनी अरविंद 931 मते. यामध्ये 4 महिला उमेदवार उभ्या होत्या. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी गट, त्यामध्ये बागडे सचिन भिकाराम यांना 950 मते, मेश्राम नीरज भत्रुजी यांना 576 मते मिळाली. यामध्ये 2 उमेदवार उभे होते. त्यानंतर इतर मागासवर्गीय गट यामध्ये गायधनी महादेव तुकाराम 998 मते, गिरीपुंजे चंद्रशेखर गोविंदा यांना 533 मते, यामध्ये सुद्धा एकच 2 उमेदवार उभे होते.
त्यानंतर विमुक्त भटक्या जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग गट, यामध्ये नान्हे भागवत बिसंजी यांना 616 मते मिळाली आहे. राऊत नामदेव केशवराव यांना 907 मते मिळाली आहे. यामध्ये सुद्धा 2 लोक उभे होते. त्यानंतर नंतरचा गट आहे सेवा सहकारी संस्था प्रतिनिधी गट, यामध्ये 8 उमेदवार उभे होते. आगासे गोपाल सुकल याला 34 मते मिळालेली आहे. कापसे विजय जयराम यांना 44 मते मिळालेली आहे. गजभिये शैले हरिजी यांना 40 मते मिळालेली आहेत. पटले लीलाधर इस्राम यांना 36 मते मिळाली आहे. भोयर माधवराव विस्तारी 33, रांगडाले डेकराम गोपाल 39, शेळके वसंत महादेव 47, समरीत सतीश विश्वनाथ यांना 53 मते मिळालेली आहे. असे या आठही लोकांना अशा प्रकारे या प्रकारे मते मिळालेली आहे. पहिला 1 नंबरवरती निवडून आलेले आहे फेंडरकर जयकृष्ण श्रीराम, नंबर 2 गिरीपुंजे ईश्वर दत्त नारायण, नंबर 3 कापसे जगन्नाथ सखाराम, नंबर 4 झलके नरेंद्र दलपत भेंडा आणि नंबर 5 भेंडारकर मार्कंड गणपत, नंबर 6 समरीत खेमराज मतीराम असे मनीराम असे 6 लोक वैयक्तिक सभासद प्रतिनिधी या गटामध्ये निवडून आल्याची मी या ठिकाणी घोषित करतो. नंतर दुसरा गट आहे महिला राखीव गट, यामध्ये 4 महिला उभ्या होत्या, त्याच्यामध्ये 2 निवडून द्यायच्या होत्या. त्यामध्ये पहिला 1 नंबरवरती आहे भिवगडे अश्विनी अरविंद, नंबर 2 बोरकर अनिता टेकराम. तर भिवगडे अश्विनी अरविंद आणि बोरकर अनिता टेकराम ह्या निवडून आल्याच्या घोषित करतो. नंतर तिसरा गट आहे अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी गट, यामध्ये 2 उमेदवार उभे होते, बागडे सचिन भिकाराम आणि मेश्राम नीरज भद्रुजी. यामध्ये बागडे सचिन भिकाराम हे निवडून आल्याचे मी घोषित करतो. नंतर नंबर 4मध्ये इतर मागासवर्गीय प्रतिनिधी गट, यामध्ये गायधनी महादेव तुकाराम आणि गिरीपुंजे चंद्रशेखर गोविंदा, यामध्ये गायधनी महादेव तुकाराम हे निवडून आल्याचे घोषित करण्यात येते. नंतर आहे भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग, यामध्ये नान्हे भागवत बिसंजी आणि राऊत नामदेव केशवराव, यामध्ये राऊत नामदेव केशवराव हे निवडून आल्याचे घोषित करतो. त्यानंतरचा गट आहे सेवा सहकारी प्रतिनिधी गट, यामध्ये 8 उमेदवार उभे होते. आगासे गोपाल सुकल, कापसे विजय जयराम, गजभिये शैले हरिजी, पटले लीलादी इसराम, भोयर माधवराव विस्तारी, रांगडाले डेकराम गोपाल, शेळके वसंत महादेव, समरीत सतीश विश्वनाथ. यामध्ये 4 लोकांना निवडून द्यायचं होतं. त्यामध्ये 1 नंबरवरती आहे समरीत सतीश विश्वनाथ, नंबर 2 शेळके वसंत महादेव, नंबर 3 कापसे विजय जयराम, नंबर 4 गजभिये शैलेश हरिजी. हे चारही लोक या ठिकाणी निवडून आल्याची मी या ठिकाणी घोषित करतो.
परिवर्तन पॅनलचे सर्व विजयी उमेदवार या ठिकाणी जल्लोष करताना आपल्याला दिसत आहेत. सर्वाधिक मताने निवडून आलेले जयकृष्णजी फेंडरकर माझ्यासमोर सोबत आहेत. नुकतेच जी निवडणूक संपली त्यातील सर्वाधिक मतांनी जे निवडून आलेले सन्माननीय जयकृष्णजी फेंडरकर सर आहेत. सर, आपण ही निवडणूक जिंकलात, काय सांगाल?
या निवडणुकीमध्ये जनशक्तीचा विजय आहे. यापूर्वी जे 15 वर्षापासून ज्यांचे राज्य होते, जे धनशक्तीवाले होते, परंतु त्यांच्या सहकार क्षेत्रातील कार्यकुशलता नसल्यामुळे किंवा त्यांच्यामध्ये एक प्रकारचा अहमभाव झाला असल्यामुळे ते त्यांच्याविषयी शेतकऱ्यामध्ये नाराजी होती आणि नाराजी असल्यामुळे आमच्या या शेतकरी परिवर्तन पॅनलला आमच्या येथील सर्व शेतकऱ्यांनी, लाखनी आणि साकोली तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंनी आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून दिलेलं आहे. सेवा करण्याची आम्हाला संधी मिळाली त्याबद्दल सर्व जनतेचं, त्याचप्रमाणे आमचे नेतृत्व ज्यांनी केलेलं आहे आदरणीय या विभागाचे आमदार नानाभाऊ पटोले यांचं सर्वात मोठं सहकार्य आम्हाला मिळालं आणि त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्याच सूचनेप्रमाणे आम्ही हे निवडणूक योग्य त्या मार्गाने जिंकलेला आहोत. लोकशाहीचा विजय झालेला आहे.
काका लावलं का लावलं?
अरविंद अरविंद.
किंमत हारला होता बोरकर बाई.